अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांनी राजकारणात काहीही होऊ शकतं असं विधान केलं आणि त्यानंतर अजित पवार गटाच्या इतर दोन आमदारांनी शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं असं वक्तव्य केलंय. तशी त्यांची इच्छा असल्याचं देखील म्हटलंय, परंतु यावर वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं देखील त्यांनी अधोरेखित केलंय. या संदर्भात अजित पवार यांच्या गटाचे आमदार annabansode यांच्याशी संवाद साधलाय. तसेच अजित पवार यांनी मुख्यमंत्री व्हावी ही आमची इच्छा आहे असंही आमदार annabansode यांनी म्हटलं आहे.
जी काल चर्चा अतुल बेनकेंनी स्टेटमेंट दिलं त्यामुळे झालेली आहे. तर माझं वैयक्तिक मत जर तुम्हाला माहिती असेल तर आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय दादा यांनी जर एकत्र आले तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हालाच फरक आणि चित्र पालटलेले दिसेल. विषय असा आहे की कार्यकर्त्यांनी किंवा काल अतुल बेनकेंनी जे मत व्यक्त केलेले आहे त्या मताशी मी सहमत आहे. दादांनी मुख्यमंत्री व्हावं हे गेले मी दोन तीन वर्षापासून मी स्टेटमेंट दिलेले आहे. माझ्या सर्व माझ्यासारख्या सर्व सामान्य कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना, संपूर्ण महाराष्ट्राला असं वाटतं की आदरणीय दादांनी मुख्यमंत्रीपद घ्यावे.